सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील काम करणाऱ्या महिला डॉक्टरने तिचं आयुष्य संपवल्याने अख्खं राज्य हादरलं. एका हॉटेलच्या खोलीत आत्महत्या करण्यापूर्वी त्या डॉक्टरने हातावर एक सुसाईड नोट लिहित मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या दोघांची नावं लिहिली. यामुळे प्रचंड खळबळ माजली असून राज्यातील वातावरण प्रचंड तापलं आहे. डॉक्टर तरुणीने ज्यांच्यावर आरोप केले त्यापैकी एक म्हणजे फलटणमधील PSI Gopal Badne, तर दुसरा आरोपी हा प्रशांत बनकर, जो त्या तरुणीच्या घरमालकाचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. तरुणीच्या आत्महत्येची बातमी उघड होताच कालपासून दोन्ही आरोपी फरार झाले. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांची अनेक पथकं शोधासाठी पाठवण्यात आली होती. अखेर आज पहाटे एक आरोपी प्रशांत बनकर याला पोलिसांनी पुण्यातील फार्म हाऊसमधून अटक केली. सध्या तो फलटण पोलीस स्टेशनमध्ये गजाआड आहे. मात्र PSI Badne हा अजूनही फरार असून पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जात आहे. दरम्यान काल ही घटना उघडकीस आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य महिला आयोगाने या आत्महत्येच्या गंभीर प्रकरणाची दखल घेतली. संबंधित पोलीस अधिकारी बदने याला तातडीने निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी लगेच दिले. आता या प्रकरणात नवनवे अपडेट्स माहिती समोर येत असून महिला डॉक्टरने ज्या PSI बदनेवर अत्याचाराचे आरोप केलेत त्याचे नवे कारनामे, त्याचे वाईट किळसवाणी कृत्यही देखील समोर येऊ लागले आहेत. PSI बदनेचे धक्कादायक कारनामे, महिलांशी घाणेरडं वागणं कुंडली समोर आलेले आहे. महिला डॉक्टरने आत्महत्या करण्यापूर्वी तिच्या हातावर एक सुसाईड नोट लिहिली होती. माझ्या मृत्यूसाठी PSI Gopal Badne हा जबाबदार आहे. त्याने 4 वेळा माझ्यावर अत्याचार केला. तसेच प्रशांत बनकर यानेही गेल्या 4 महिन्यांपासून माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला, असं महिला डॉक्टरने तिच्या नोटमध्ये लिहिलं आहे. याच PSI Gopal बदनेचे इतरही अनेक कारनामे आता उघड होऊ लागले आहेत. त्याने फक्त मृत महिला डॉक्टरलाच नव्हे तर काही इतर महिलांनाही त्रास दिला अशी माहिती सूत्राने दिली आहे. PSI Badne हा अनेकदा महिलांची छेड काढायचा, एवढंच नव्हे तर त्यांना डोळाही मारायचा, असाही धक्कादायक खुलासा झाला आहे.